नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण स्काफ यामध्ये मानकासंदर्भात पुरावा अपलोड करताना आपल्याला गुगल ड्राईव्हची link द्यायची आहे. ही link आपण कशा पद्धतीने तयार करावी याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. सर्वप्रथम आपण गुगल या ब्राउझरवर जाऊया. गुगल ब्राउझरवर गेल्यानंतर आपण येथे गूगल ड्राईव्ह सर्च करूयात. गूगल ड्राईव्ह सर्च करण्याची अजून एक पद्धत आहे, जे गुगल ॲप्समध्ये नऊ टिंब दिलेले असतात, यावर जाऊनही आपण या ठिकाणाहून गूगल ड्राईव्ह घेऊ शकतो. या ठिकाणी गूगल ड्राईव्ह त्रिकोणी आकाराचं जे चिन्ह असतं, या गुगल ड्राईव्हवर गेल्यानंतर आपण डायरेक्टली गुगल ड्राईव्हवर जात असतो. ज्या जीमेलने आपण लॉग इन झालेलो आहोत त्या जीमेलच्या ड्राईव्ह अकाउंटला आपण आहोत. या ठिकाणी आपल्या या स्क्वॅपसाठी एक स्वतंत्र आपण फोल्डर कसे बनवायचे ते बघूयात. येथे डाव्या बाजूला एक न्यू प्लसच्या चिन्हाचं एक बटन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर येथे new folder, file upload, folder upload या प्रकारचा ऑप्शन्स येतात. या ठिकाणी आपण न्यू फोल्डर हे ऑप्शन घेऊया. याला नाव देऊन घेऊ द्या. आपण एक फोल्डर तयार केलं, या ठिकाणी आपल्याला फोल्डर दिसत आहे. आता या फोल्डरमध्ये एखादी फाईल अपलोड कशी करावी आपण ते बघणार आहोत. या ठिकाणी फोल्डरमध्ये गेल्यानंतर या फोल्डरमध्ये माहिती अपलोड करण्यासाठी यामध्ये फोटो, डॉक्युमेंट आपण अपलोड करू शकतो. यामध्ये पुन्हा न्यू या बटनावर गेल्यानंतर फाईल अपलोड या बटनावर क्लिक करून आपण आपल्याला हवी ती फाईल या ठिकाणी अपलोड करू शकतो. या ठिकाणी मी एक उदाहरणादाखल फाईल अपलोड करतो. थोडा वेळ लागतो, आपल्या इंटरनेटच्या स्पीडवर हे अवलंबून असतं. या ठिकाणी माझी एक जी फाईल होती ती या ठिकाणी अपलोड केलेली आहे. आता या फाईलची किंवा त्या पी डी एफची आपण link कशी तयार करावी ते आपण बघूयात. बघा, या ठिकाणी जे तीन टिंब आहेत, आपल्या आपली जी फाईल असते इथे Samruddhi dot P D F नावाची जी फाईल आहे, या फाईलच्या शेजारी जे तीन टिंब दिसत आहेत, मोर ऑप्शन्स, यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचे काही ऑप्शन्स येतात. या ठिकाणी शेअर या ऑप्शनवर पहिल्यांदा जायचं आहे. शेअर या ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्यासमोर बघा या ठिकाणी त्या फोल्डरचं नाव आणि त्या फाईलचं नाव येतं. इथे ही फाईल आहे आणि ॲक्सेस, आता इथे जनरल जो ॲक्सेस असतो तो रिस्ट्रिक्टेड असतो, म्हणजे ते जरी आपण link दिली तरीसुद्धा त्याला ॲक्सेस मिळत नाही. या ठिकाणी आपल्याला जो रिस्ट्रिक्टेड आहे त्याच्या शेजारी जो ड्रॉपडाऊन एक दिसतो आहे मेनू आपल्याला, त्यावर जाऊन इथे एनिवन विथ the link हे ओके करून ठेवायचं आहे आणि ॲक्से ॲक्सेस देऊन ठेवायचा आहे. आता इथे ॲक्सेस दिल्यानंतर एनिवन विथ the link हा ॲक्सेस येतो आणि यानंतर आपण ही link कॉपी करायची आहे आणि आपल्याला हव्या त्या ठिकाणी या link चा आपण वापर करू शकतो. स्क्वॅपमध्ये या link आपल्याला पेस्ट करत चालायचे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका, इतरांनाही पाठवा. धन्यवाद. अधिक काही माहिती लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.